नमस्कार. श्राद्धामध्ये अनेक प्रकार उपलब्ध आहेत. मी आता तुमच्याशी एक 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 प्रकाराबद्दल बोलणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जे करणं गरजेचंच आहे ते म्हणजे पिंडदान. पिंडदानाचं श्राद्ध किंवा महालय श्राद्ध हे सर्वश्रेष्ठ श्राद्ध मानलं जातं. पिंडदानाचं श्राद्ध तुम्हाला गुरुजी बोलवून करावं लागतं आणि त्याच्यामध्ये पिंडदानासकट ब्राह्मण भोजन, दान या सगळ्या स्वरूपामध्ये श्राद्ध करता येतं. समजा हे श्राद्ध करण्याची ऐपत नसेल तर शास्त्रामध्ये अजून कोणत्या प्रकारची श्राद्ध केली जातात याबद्दल आता आपण बोलणार आहोत. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे चटश्राद्ध, त्याच्यानंतर आमश्राद्ध, संकल्पविधी श्राद्ध. संकल्पविधी श्राद्ध म्हणजे काय, तर ब्राह्मणद्वारा श्राद्ध म्हणजे तुम्ही ब्राह्मणाला श्राद्धाची जी काय दक्षिणा असेल ती द्यायची आणि ब्राह्मण तुमच्या नावाने संकल्प करून सुद्धा हे श्राद्ध करतो. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचे श्राद्ध आहे ज्याला आपण हिरण्य श्राद्ध म्हणतो. म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये दूध, दक्षिणा आणि श्राद्धाच्या रिलेटेड ज्या जिन्नस आहेत त्याचं दान करून, म्हणजे त्याच्यामध्ये विधी होत नाही पण तर्पणाचे मंत्र म्हटले जातात, तर हिरण्य श्राद्ध सुद्धा श्रेष्ठ श्राद्धामध्येच येतं. त्याच्यानंतर होम श्राद्ध, पिंडदान श्राद्ध, उदक कुंभदान, अन्नदान, तीळदान, यथाशक्ती दक्षिणादान, किंवा हे काहीच नाही जमलं तर गाईला चारा दान करून सुद्धा श्राद्ध करता येतं. त्याच्यानंतर तिळाच्या पाण्याचे मिश्रित तर्पण म्हणजे काय, तर पाण्यामध्ये तीळ घालायचे, दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि आपल्या पितरांची आठवण काढून किंवा कृतज्ञता व्यक्त करून त्याचं अर्धे पितरांना देऊन या प्रकारे सुद्धा श्राद्ध करता येतं. त्याच्यानंतर उपवास शोक हे पण एक आहे. म्हणजे काय, कुठलंही पिंडदान करणं शक्य नाहीये आणि तुमची आर्थिक स्थिती काहीच नाहीये किंवा शक्यच नाहीये, तर तुम्ही त्या दिवशी उपवास करायचा आहे, कुठल्याही प्रकारचं अन्नग्रहण करायचं नाहीये आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांची आठवण काढून शोक व्यक्त करायचा आहे आणि या प्रकारे सुद्धा तुम्हाला श्राद्ध करता येतं. त्याच्यानंतर श्राद्धाचं विधीचं वाचन करून सुद्धा तुम्हाला श्राद्ध करता येतं, पण यासाठी तुम्हाला संस्कृत वाचन येणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही कुठे जंगलात असाल आणि जिथे काहीच उपलब्ध नाहीये तर तिथे गवताची काडी ही सूर्याला किंवा लोकपालांना दाखवून तुम्ही तिथे सुद्धा कृतज्ञता व्यक्त करू शकता की माझ्याकडे काहीच उपलब्ध नाहीये आणि मी ही गवताची काडी दाखवून तुम्हाला श्राद्ध किंवा मी कृतज्ञता व्यक्त करतोय, या प्रकारे सुद्धा श्राद्ध करता येतं. दक्षिणेकडे रुदन करून म्हणजे दक्षिणेकडे बघून फक्त शोक व्यक्त करून सुद्धा श्राद्ध करता येतं. पण लक्षात ठेवा, हे सगळे ऑप्शन आहेत की बाबा मला हे करणं शक्य नाहीये म्हणून मी हे करतोय, पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते पिंडदानाचं श्राद्ध आहे किंवा चटश्राद्ध किंवा हिरण्य श्राद्ध हेच आहे. तर तुम्ही कुठलीही पळवाट न करता, मला नाही वाटत की आपली आर्थिक परिस्थिती इतकी नाजूक असते की आपण गवताची काडी दाखवून आपल्या पितरांना शोक व्यक्त करू की बाबा माझ्याकडे काहीच नाहीये. खरं तर त्यांच्या पुण्याईमुळेच आपल्या घराची भरभराट होत असते. आपल्या घरातील जो सगळ्यात महत्त्वाचं असतं की विवाह, आणि आपल्या घरातील संतती हे मार्गी लागण्यासाठी आपल्या पितरांचे आशीर्वाद असणं गरजेचं आहे, कारण आपल्या पितरांचा जो वावर आहे तो शुक्राणूंमध्ये असतो. त्यामुळे आपला वंश पुढे चालण्यासाठी पितरांना श्राद्ध कर्म देणं किंवा त्यांचं श्राद्ध करणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे कुठलीही पळवाट न करता पिंडदानाचं श्राद्ध करा आणि आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळवा, जे तुम्हाला कायम उपयोगी पडतील. पक्ष श्राद्धाबरोबरच तीर्थश्राद्ध हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना असं वाटतं की जर आम्ही तीर्थश्राद्ध केलं तर घरी येऊन श्राद्ध करायची गरज नाही, तर असं नाहीये. जोपर्यंत वासना शिल्लक आहे तोपर्यंत श्राद्ध करणं गरजेचं आहे. त्यामुळे असं काही नाहीये की आम्ही कुठल्या तरी तीर्थक्षेत्रावरती श्राद्ध केलं म्हणजे आता आम्हाला घरी येऊन श्राद्ध करण्याची गरज नाही. दरवर्षी पक्षश्राद्ध किंवा तीर्थश्राद्ध हे व्हायलाच पाहिजे. घरी शक्य नसेल तर तीर्थक्षेत्री जाऊन करा, ते चालेल, पण श्राद्ध हे अत्यंत गरजेचं आहे. जोपर्यंत वासना आहेत तोपर्यंत सूक्ष्म देह आहे तोपर्यंत तर्पण श्राद्ध, पक्षश्राद्ध, तीर्थश्राद्ध यापैकी कोणत्या तरी प्रकारातलं श्राद्ध हे करायलाच पाहिजे. धन्यवाद.